नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महावीर बँकेनं पाचशे वीस कोटींचा टप्पा पूर्ण करून दहा टक्के लाभांश केले जाहीर. महावीर बँकची अठ्ठावीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. सभेत मागील कार्यवृत्तांत मंजूर ताळेबंद सादर करण्यात आले. सभेनंतर सभासदांसाठी सहकार कायद्यावरील मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महावीर बँकेचे चेअरमन दीपक मुनोत यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की,
अध्यक्ष श्री महावीर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक. आज बँकेची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय उत्साहात आणि खेळमीच्या वातावरणात पार पडत आहे. आज बँकेनं पाचशे वीस कोटींचा ठेवीचा टप्पा पार केलेला आहे. बँकेनं दहा टक्के लाभांश घोषित केलेला आहे. आजचे प्रमुख अतिथी म्हणून कोल्हापूरहून खास आचार्य नारायण गुरुजी आपले योग, ध्यान आणि म, आहार पद्धती ह्याच्यावर मार्गदर्शन करणार आहेत. असं सर्व सभासदांना त्यांचं हेल्थसाठी खूप आवश्यक आहे. मानसिक आणि शारीरिक हेल्थ यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होण्यासाठी हे नारायण गुरुजींचं योगाचं मार्गदर्शन आज सर्व सभासदांनी ठेवलेलं आहे. सभासदांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात सर्व विषयाला मंजुरी दिलेली आहे. धन्यवाद.
यावेळी व्हाईस चेअरमन संजय सेठिया, रवींद्र गुजराथी, नारायण गंजी, गोविंद भैया, गिरीश देवरमणी, गौतम चंद संचेती, श्रीनिवास चिलका, संतोष भंडारी, भैरूलाल कोठारी, इंडरमाल जैन, चेतन बापना, श्यामसुंदर पवार, अरुण साळुंखे, माधुरी पारीख, पूनम लोणावत, सी ए नितीन नावंदर, नंदकिशोर उदगिरी, अतुल सोनिग्रा आदी सर्व संचालक व सभासद उपस्थित होते.